वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या जातकांसाठी हा आठवडा परिवर्तन, गहनता आणि संशोधनासाठी महत्त्वाचा ठरणार असून तुमच्या राशीचा स्वामी मंगळ तुम्हाला या आठवड्यात प्रसन्नता आणि नवीन नवीन कामं शोधून काढण्याची मानसिकता देईल. तुमच्यामध्ये एक ऊर्जा आणि दृढनिश्चय दिसेल. तुम्ही अधिक चौकस आणि ध्येयवादी राहाल. करिअर आणि व्यवसायाच्या दृष्टीने वृश्चिक राशीच्या जातकांना आठवडा संमिश्र स्वरूपाचा असणार असून तुम्हाला तुमच्या कामात काही आव्हाने येऊ शकतात, परंतु तुम्ही तुमच्या मेहनतीने त्यावर सहज मात करू शकाल. आणि तुमच्या राशीचा स्वामी मंगळ आहे, तसेच तुमच्या राशीच्या जातकांनी गणपतीची उपासना करणं केव्हाही फलदायक ठरेल. तेव्हा गणपतीची उपासना जर तुम्ही करत असाल तर ती तशीच अव्याहतपणे सुरू ठेवा. त्याचे खूप चांगले परिणाम तुमच्या व्यवसायावर, तुमच्या नोकरीवर, तुमच्या वागण्यावर, तुमच्या बोलण्यावर तुम्हाला दिसणार आहेत आणि त्यामुळे नवीन मित्रमैत्रिणींशी संवाद साधू शकाल. तुमच्या संशोधनात्मक वृत्तीचा वापर योग्य पद्धतीने ह्या आठवड्यात तुम्ही करू शकाल. व्यवसायात गुप्त व्यवहार किंवा संशोधनाशी संबंधित कामात ह्या आठवड्यात तुम्हाला यश मिळणार आहे. नवीन भागीदारी शक्यतो टाळलेली बरी. नोकरदार व्यक्तींनी कामाच्या ठिकाणी अनावश्यक वादांपासून दूर राहा, गॉसिपपासून दूर राहा, राजकारणापासून दूर राहा. आपले काम मात्र प्रामाणिकपणे करा, त्यावर आपले पूर्ण लक्ष केंद्रित करा. त्यामुळे वरिष्ठांशी संवाद साधताना नम्रता बाळगणं आवश्यक आहे. वरिष्ठ तुमच्यावर त्यामुळे खुश राहतील. आर्थिकदृष्ट्या वृश्चिक राशीच्या जातकांना हा आठवडा काळजीपूर्वक हाताळणं आवश्यक असून खर्च वाढण्याची शक्यता आहे. विशेषतः गुप्त किंवा अनपेक्षित खर्च, त्यामुळे तुमचं बजेट ह्या आठवड्यात कोलमडू शकतो. तेव्हा आधीपासूनच नियोजन करा, अनावश्यक खर्चांपासून दूर राहा, नाही म्हणायला शिका, गुंतवणुकीसाठी घाई करू नका आणि तज्ज्ञांचा सल्ला गुंतवणुकीबाबत घ्यायला विसरू नका. जुन्या गुंतवणुकीतून चांगला परतावा ह्या आठवड्यात मिळू शकतो. तेव्हा मिळालेली रक्कम वैयक्तिक गरजांवर खर्च न करता त्याची पुनर्गुंतवणूक करा. नवीन जोखीम घेणे टाळा, बचतीवर अधिक लक्ष केंद्रित करा, अनावश्यक खर्च टाळा. तुम्हाला परतावा किती मिळणार आहे ह्यापेक्षा तुम्ही जी रक्कम गुंतवत आहात त्याची सुरक्षितता महत्त्वाची आहे. कमी श्रमात अधिक पैसा देणाऱ्या संसाधनांपासून स्वतः दूर राहा. कौटुंबिक जीवनात काही गैरसमज किंवा तणाव निर्माण होऊ शकतात. संवादामुळे तो तणाव तुम्ही दूर करू शकाल. कुटुंबासोबत शांत वेळ घालवण्याचा प्रयत्न करा. घाईघाईने कोणताही निर्णय घेऊ नका.
विवाहित व्यक्तींनी, विशेषतः ज्यांचं नवीन लग्न झालेलं आहे, त्यांनी एकमेकाला पुरेसा वेळ द्या. एकमेकासोबत किमान दिवसातून एकदा तरी एकत्र फिरायला जाणे, त्याचे चांगले सुपरिणाम ह्या आठवड्यात तुमच्या संबंधांवर होऊ शकतात. एकमेकावर विश्वास ठेवा आणि पुढे जा. आरोग्याच्या दृष्टीने वृश्चिक राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात पोटाशी संबंधित समस्या व गुप्त रोगांपासून त्रास होऊ शकतो. स्वच्छतेकडे लक्ष द्या, डॉक्टरांचा वेळीच सल्ला घ्या. मानसिक ताण कमी करण्यासाठी योगा आणि ध्यान करा. नियमित व्यायाम करा आणि पुरेशी झोप घ्या. वृश्चिक राशीच्या जातकांना ह्या आठवड्याचा शुभ अंक आहे चार व नऊ. शुभ रंग आहे लाल व गडद तपकिरी. व वृश्चिक राशीच्या जातकांना ह्या आठवड्याचा उपाय, येत्या मंगळवारी भगवान हनुमंताची पूजा करा आणि लाल वस्तूंचे दान करा.